नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात मुक्त संवाद यात्रा सुरू आहे. यावेळी पक्षाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे कल्याणात आल्या होत्या. वालधुनी शाखा क्रमांक 89च्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सुषमाताई अंधारे यांच्या हस्ते झाले. कल्याणकरांनी सुषमाताई अंधारे यांचे जंगी स्वागत केले. यावेळी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या शैलीत जाहीर सभेत त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा चांगला समाचार घेतला. SITच्या संबंधाने जी भूमिका मांडली त्याची व त्या घटनेची चौकशी व्हावी, तसेच महिला अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत यावर सरकारने श्वेतपत्रिका द्यावी, महिलांच्या अत्याचाराचे व्हाईट पेपरही सादर करण्यात यावे अशी मागणी सुषमाताई अंधारेंनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. यावेळी पोलीस प्रशासनाने त्यांना दिलेल्या नोटिसाचा शब्द न शब्द वाचून दाखवत पोलिसांकडून शिवसैनिकांचं खच्चीकरण करत दहशतीचे वातावरण करत असल्याचेही अंधारे पुढे म्हणाल्या. आगामी लोकसभेच्या निवडणुकीवर मी कल्याणात तळ ठोकून आहे यावर उलटसुलट चर्चा न करता मी पक्षाच्या आदेशाने जो उमेदवार असेल त्यासाठी ताकदीने लढणार आहे. तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे संवैधानिक पद आहे, त्यामुळे या पदाच्या व्यक्तीने लोकांवर बोलताना किंवा टीका करताना संयम असावा, समतोल असावा, एकेरीची भाषा व शिवीगाळीची कोणी समर्थन करणार नाही असा इशाराही सुषमाताई अंधारेंनी दिला. किरीट सोमय्या ज्यांच्यावर आरोप करत केलात ते सगळेजण भाजपमध्ये आहेत असा टोलाही किरीट सोमय्यांना मारला. पंतप्रधान मोदींजींवर तर भाजपचे पदाधिकारी नाराज आहेत. केशव उपाध्ये, माधव भंडारी यासारख्या निष्ठावंत लोकांची आठवण करून दिली. मोदींची आता काही गॅरंटी नाही की त्यांना भाजपचा नाराजगीचा सूर निवडणुकीत निवडून देणारे नाही असे प्रतिपादन सुषमाताई अंधारेंनी जाहीर सभेत केले.
जर काल देवेंद्रजींनी SITच्या संबंधाने जी भूमिका मांडली तर मला वाटतं सगळ्याच क्षेत्राच्या संबंधाने आत्तापर्यंतच्या झालेल्या घटना त्याच्यातली मी SITची चौकशी त्याच्यात नेमावी असं म्हणते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महिला अत्याचाराच्या ज्या घटनांचं प्रचंड प्रमाण वाढलेलं आहे, महिलांच्या हॅरॅसमेंटचं प्रमाण वाढलेलं आहे, यावर सरकारने श्वेतपत्रिका द्यावी. मी देवेंद्रजींना पुन्हा एकदा मागणी करते अत्यंत विनम्रतेने की महिला अत्याचाराच्या संबंधाने त्यांनी व्हाईट पेपर सादर करावा.
मॅडम, आता तुम्ही मागणी जे पोलिसांनी ज्या नोटिसा सर्वसामान्य शिवसैनिकांना पाठवल्या त्या पार्श्वभूमीवर तुम्ही आता पोलीस प्रशासनावर पण टीका केली, तर नेमकं काय मागणी असेल?
नाही नाही, ही पोलीस प्रशासनावर टीका नाही. मी पोलिसांचा विवेक जागावा, मी पोलिसांचा आणि त्या वर्दीचा आदर करणाऱ्यांपैकी आहे, परंतु मी त्यातला शब्द न शब्द आपल्याला वाचून दाखवला. त्या नोटिशीची भाषाच इतकी हास्यास्पद आहे की हे जाणीवपूर्वक शिवसैनिकांचं खच्चीकरण करणे आणि एक दहशतीचं वातावरण त्यांच्यात तयार करणे, अशा पद्धतीने <clears throat> जर कोणी नोटिसा देत असेल तर निश्चितपणे त्याचं उत्तर दिलं पाहिजे, कारण माझ्या शिवसैनिकांना नाउमेद न होऊ देणं ही माझी जबाबदारी आहे.
तुम्ही कल्याण लोकसभेमध्ये तुम्ही तळ ठोकून राहणार असं आवाहन केलेलं आहे.
तुमच्या नावाची चर्चा पण सुरू आहे.
अहो, मी तळ ठोकून राहणार म्हणजे मी असं म्हणते की इथे कुणीही उमेदवार असला तरी मी त्याच्यासाठी प्रचाराला येईन. त्याचा असा का अर्थ काढताय की मी लगेच निवडणूक लढणार आहे? मुक्त संवादाचा दौरा चालू आहे, या दौऱ्यामध्ये मला कल्याण लोकसभा आज पिंजून काढायची होती, म्हणून मी आज जरा काही 10-12 ठिकाणी भेटीगाठी केल्या, इतकंच, बाकी काही नाही.
नेमका आपला उमेदवार या ठिकाणी काय ठरलाय का? कशा प्रकारची हे असणार? कारण की तुम्ही
मला वाटतं लोकसभेचा उमेदवार जाहीर करणं ही सन्मान्य पक्षप्रमुखांची म्हणजे त्यांच्या अधिकारातली बाब आहे आणि फार झालं तर एक 8 दिवसामध्ये इथला लोकसभेचा उमेदवार निश्चितपणे जाहीर होईल. आणि जो कुठला उमेदवार असेल, कारण ही जागा तर शिवसेनेकडे असणार आहे, जो कुठला उमेदवार असेल त्या उमेदवाराच्यासाठी निश्चितपणे सगळे शिवसैनिक ताकदीने लढतील.
मॅडम, तुमच्या नावाची चर्चा आहे,
अहो दादा, जगू द्या की मला.
मागणी केली आहे शिवसैनिकांनी.
नाही, शिवसैनिकांनी ज्या मागणी केली त्यांच्या भूमिकेचा, त्यांच्या त्या मागणीचा, भावनेचा मी मनापासून आदर करते, परंतु <clears throat> मला व्यक्तिगत विचाराल तर अजून माझ्यापर्यंत अधिकृत अशी माहिती पोचलेली नाही.
तुम्ही जरांगे पाटलांवरती असं म्हटलं की जरांगे पाटलांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत, मात्र नितेश राणे आणि यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले नाही आहेत, तर याबद्दल काय?
नाही, मला असं म्हणायचं आहे की जर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ही संविधानिक पदं आहेत, त्यामुळे अशा संविधानिक पदावरच्या व्यक्तीबद्दल बोलताना म्हणजे टीका करताना सुद्धा एक संयम असावा, समतोल असावा आणि बोलताना कुणीच एकेरीची भाषा वापरू नये, त्याचं कोणी त्या शिवीगाळीचं समर्थन करणार नाही. पण मग जर जरांगेंवर तुम्हाला गुन्हे दाखल करायचे असतील तर नितेश राणेंच्या भाषेचं काय? नितेश राणेंवर का गुन्हे दाखल होत नाहीत? जेव्हा मुख्यमंत्री पदावर उद्धव साहेब असताना नवनीत राणा दमची भाषा करते त्यावेळेला काय केलं गेलं बरं? ह्या सगळ्याच मुद्द्यांचा विचार करणं गरजेचं आहे. जरांगेंच्या आंदोलनाच्या मागे कोण आहे यासाठी जर तुम्हाला SIT नेमायची असेल तर बारसू रिफायनरी किंवा आळंदीत झालेला लाठी हल्ला या संबंधाने पण SIT एकदा नेमा, त्याच्यातलंही काय ते सत्य बाहेर येऊ देत एकदा. इतकी साधी सरळ मागणी आहे माझी आणि मला वाटतं की याच्यात काही फार वावगं नाही. नहीं, मोदी की गॅरंटी कैसी है मुझे पता ही नहीं है अभी तक. हे लोक म्हणतायत मोदीची गॅरंटी, पण मोदीची गॅरंटी म्हणजे ज्यांच्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप केले आम्ही त्याला DCM करू, याला ते मोदीची गॅरंटी म्हणतात की ज्या यवतमाळमधल्या भावना गवळींवर माफिया, डॉन, भ्रष्टाचार वगैरे वगैरे असे आरोप सोमय्यांनी केले तिलाच आम्ही बहीण बनवू अशी मोदींची गॅरंटी आहे की ज्या हसन मुश्रीफ, प्रताप सरनाईक, यशवंत जाधव यांच्यावर ढिगाने भ्रष्टाचाराचे आरोप झाले किंवा ज्या संजय राठोडबद्दल अत्यंत आक्षेपार्ह भाषा की जी भाषा मी उच्चारूही शकत नाही अशी भाषा भाजपच्या अक्रस्ताळ्या बायकांनी वापरली, त्याच संजय राठोडांना पुन्हा सत्तेच्या पंक्तीत सामावून घेणे ही मोदींची गॅरंटी आहे का? मला वाटतं की मोदीजी जे हे सगळं सांगत आहेत ते एका अर्थाने त्यांच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना उत्तेजन देण्यासाठी, कारण त्यांनाही माहिती आहे की भाजपचे पदाधिकारी सुद्धा आतून नाराज आहेत. ज्या पद्धतीने फोडाफोडीचं राजकारण झालं आणि या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारामधली 10 सीट्स ज्या होत्या त्या आधी शिवसेनेच्या वाट्याला गेल्या, दुसऱ्या विस्ताराच्या वेळच्या 10 सीट राष्ट्रवादीच्या वाट्याला गेल्या आणि मूळ भाजपाईंच्या हातात काहीच नाही. त्यामुळे केशव उपाध्ये, माधव भंडारी यांच्यासारख्या निष्ठावंत लोकांबद्दल आम्हालाही वाईट वाटतं आणि अशा निष्ठावंत लोकांमध्ये नाराजीची लाट येऊ नये, त्यांनी बंडाचा झेंडा फडकावू नये म्हणून मोदीजी अशा पद्धतीने बहला फुसला कर बोल सकते हैं, उसमें क्या. हो, किरीट सोमय्या लोकांना दहशत दाखवतात ED CBIची. मग नंतर कारण किरीट सोमय्यांनी आत्तापर्यंत ज्याच्या कुणावरती आरोप केले त्याच्यातला कोण गेला जेलमध्ये बरं? ज्याच्या ज्याच्यावर आरोप केले ते सगळेजण भाजपमध्येच गेले. म्हणजे भाजपमध्ये लोकांना सामावून घेण्यासाठी ब्लॅकमेलिंग केलं जातं असाच त्याचा उघड उघड अर्थ होतो. ED CBI election commission हे तर परसेप्शन लोकांना घाबरवण्यासाठी आहे. मी जे म्हटलं की जर उद्याला वायकर साहेब जर म्हणाले की मला भाजपसोबत जायचं आहे तर कदाचित वायकर साहेबांच्या सगळ्या चौकशा बंद होऊ शकतात. म्हणजे ED CBI हे फक्त आणि फक्त विरोधकांना घाबरवण्यासाठी आणि सत्ताधाऱ्यांच्या गोट्यात सामील करून घेण्यासाठीच चाललेलं आहे, अशा पद्धतीने चाललंय.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.